राज्यातील भाजप सरकारच्या वतीने विधिमंडळात आज अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यात आला. हा अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसने भाजप सरकारवर निशाणा साधलाय. अर्थसंकल्पासाठी भाजप सरकारची तयारी जोरात, 5 वर्ष अभ्यास करून नवी आश्वासनांची गाजरे वाटली जाणार, अशा आशयाची पोस्ट राष्ट्रवादीने आपल्या ट्विटर हँडलवर शेअर केली. राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पावर निशाणा साधताना राष्ट्रवादीने केलेल्या ट्विटमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील निशाणा साधलाय. फडणवीस हे विधानसभेबाहेर गाजर विक्रेत्याच्या भूमिकेत दर्शवण्यात आले असून फेकूबाबा प्रसन्न, दाखवितो गाजरे आणि पारदर्शी फेकतो अशी टीका केली आहे. राष्ट्रवादीच्या या ट्विटला भाजपने जोरदार प्रत्युत्तर दिले. महाराष्ट्र भाजपच्या ट्विटर हँडलवरून ट्विट करत राष्ट्रवादीवर निशाणा साधण्यात आलाय. यामध्ये त्यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर घोटाळा बाबा प्रसन्न म्हणत भ्रष्टाचारी राष्ट्रवादीत फक्त घराणेशाही आणि जातीवाद मिळतो असा टोला लगावण्यात आलाय. तसेच यापूर्वी जशा पद्धतीने आश्वासन पूर्ती झाली तशी भविष्यातही होताना तुम्हाला झोंबत राहील असा टोलाही लगावलाय. राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प आज विधिमंडळात सादर होण्यापूर्वी राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये ट्विटर वॉर रंगलेलं पाहायला मिळाले.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.